नमस्कार, मी उर्मिला उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नेटबाही डिझाईन बघणार आहोत. तर मी इथं नेटबाईची कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा, इथं नेट कापून घेतलेलं आहे आणि बाही पण काप कापून घेतलेली आहे अस्तरची. तर बाईची उंची आहे आपलीवाली. तर आपल्याला नऊची बाई घ्यायची आहे, म्हणजे तयार ती आठची साडेआठची होईल. अर्धा इंच वाढून घेतलेला आहे आपण याच्यामध्ये. आणि गोलाईतला दंड आहे आपलावाला साडेसातवर फिटिंग आहे आणि दीड इंच जास्त घेतलेला, किंवा तुम्ही दोन इंच पण जास्त घेऊ शकता. आणि इथं तीनने डाऊन केलेला आहे आणि इथं अर्धा इंचाचा हे आकार देऊन घेतलेला आहे बाईचा. इथं दंड आहे आपला साडेपाच आणि दीड इंच जास्त घेतलेला आहे. तर आधी आपण याचा मध्य घेऊया. तर बघा, इथून मध्यातून आपल्याला इथं आपण हे मध्ये फुगा पाडण्यासाठी हे कापड काढून घेतलेलं आहे. तर ह्या कापडाची उंची आहे साडेसहा इंच. तर आपल्याला एक इंच खाली सोडून द्यायचं आणि एक इंच वरती सोडून द्यायचं आहे, कारण आपल्याला दाबायच्या वेळेस तर आपल्याला इकडून एक इंच इथपर्यंत सोडायचं आहे आणि एक इंच इथपर्यंत, तर म्हणजे आपला साडेचार इंचमध्ये आपल्याला फुगा पाडून घ्यायचा आहे. तर साडेचार इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर बघा, इथं साडेचारपर्यंत घ्यायचं आहे आपल्याला. आणि पप पाडण्यासाठी इथं आपण घेणार आहोत दीड इंच, किंवा तुम्ही अडीच तीन पण इंच घेऊ शकता. तर आपल्याला आता इथं ही तिरकी लाईन मारून घ्यायची अशी. तर बघा, अशी तिरकी टीप मारून घ्यायची आहे आणि इकडून पण आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं आपल्याला तिरकं हे बाईवरती कट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी खडूने आखून घेतलेलं आहे. तर आपल्याला इकडच्या साईडच्या बाईला पण असंच करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपण आता ही बाई याच्यावरती ठेवून घेऊया आणि याच्यावरती ही मार्किंग करून घेऊया मध्यातून. तर बघा, आता आपल्याला या सोयीच्या ठेवून घ्यायच्या आहे. वरतून आपल्याला याची चमकी आली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे मार्किंग करून घेतलेली बाई अशी ही वरती ठेवून घ्यायची एक, आणि इकडून वरती ठेवून घ्यायची अशी, म्हणजे आपल्या दोन्ही बाया सारख्या सोबतच तयार होऊन जातील. तर आता आपण याला पिना लावून घेऊया. तर बघा, मी दोन्हीला पिना लावून घेतलेला आहे. तर आधी आपण एक तयार करून घेऊया. आपल्याला अशी टीप मारून घ्यायची इथं आणि इकडून पण इथं टीप मारून घ्यायची आहे आणि मधून आपल्याला सोयीची करून घ्यायची आहे कट करून घेतल्यानंतर. तर चला सुरुवात करूया.
तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता इथून टीप मारायची आपल्याला. आता हे कट करून घेऊया उरलेला कापड. आणि तुम्हाला याला पुढून एक इंचाची पट्टी दा लावायची असेल तर तुम्ही ती पण लावू शकता ही टीप मारण्याच्या ऐवजी. तर आता इथं आपण थोडं थोडं ठेवूया कापड आणि कट करून घेऊया टिपीच्या पुढं. आणि याला कट मारून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं इथं कट मारायचं आहे. आता आपण ह्या पिना काढून घेऊया. तर बघा इथून आपल्याला आता ही हात घालून अशी सरळ करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं सोयीचं कापड वरती येईल. तर बघा सोयीचं करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आणि अशी पण टीप मारायची, अशी हे पॅक करून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशी टीप मारून घेतली, अशी पण टीप मारून घेतलेली आहे. हे पण सगळं पॅक करून घेतलेलं आहे. तर मी द्यायचे थोडे थोडे कोपरे अस्तरचे नव्हते म्हणून मी थोडे थोडे कोपरे ठेवलेले आहे. कमी तर नाही पडणार पण तरी पण मी ठेवलेले आहे. तर आता आपण जे हे कापड घेतलेलं आहे त्याच्या आता आपल्याला पप पाडून घ्यायचा आहे. तर आपल्याला याचा मध्य घ्यायचा आहे असा. या मध्यातून आपल्याला असं दीड किंवा दोन इंच असं एक मारून घ्यायचे आहे. अशा चुन्या घ्यायच्या आहे करून. आहे बघा अशा एकावर एक. याला तुम्ही पिना पण लावून घेऊ शकता. म्हणजे बघा अशा पिना लावायच्या म्हणजे आपल्याला सोपं जातं. इकडच्या साईडने पण तसंच करायचं आहे आपल्याला. हे बघा अशा आले पाहिजे आपल्या अशा एकावर एक इथं. आणि इथं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा चांगलं सेट करून एकावर एक करून आपण ही टीप मारून घेतलेली आहे. इकडच्या साईडने पण आपल्याला तसंच करायचे आहे.
इथं आपला मध्य आहे, याच्यावरती आपल्याला हे असं थोडं थोडं अंतर सोडायचं आहे, म्हणजे आपल्याला हे घड्या दिसल्या पाहिजे. आणि अशी याच्यावरती पण टिपा मारून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा अशा. तर बघा इथं पॅक केलं, इथं पॅक केलेलं आहे. आता याच्यातून मध्ये ठेवायचं आहे आपल्याला, हे इथल्या चुना येत्या. तर बघा हे असं ठेवायचं आणि वाटलंच तर आपली ही जे कापण आपण कापलेलं आहे ते असं ठेवायचं इथं आपल्याला. आणि याला अशा पिना लावून घ्यायच्या आहे व्यवस्थित करून आणि अशी टीप मारून घ्यायची, याला पॅक करून घ्यायचं आहे. असे पॅक करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं टीप मारून घ्यायची अशी. आणि आता हे उरलेलं कापड वरचं कट करून टाकायचं आहे. तरी बघा, तर आता हे कट करून घेतल्याच्या नंतर आपण इथं लेस लावून घेऊया. तुम्हाला लावायची असली तर लावू शकता, नाही लावली तरी पण चालेल. तर बघा इथं मा-, लावून घेतलेली आहे. आता इथं पण लावून घेऊया आता अशी आपण. तर बघा मी इथं पण लेस लावून घेतली आणि इथं पण लेस लावून घेतलेली आहे. तर इथं आपण आता शोचं बटन लावूया. जे याला असं चांगलं दिसन ते आपल्याला इथं शोचं बटन लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आजची बाही न-, नेट, नेट बाही डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.